नरेंद्र मोदी जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा केंद्र सरकारने गॅसचे वाढवलेले भाव त्या भावावरती अनेक प्रकारे सभेमधून टीका करायचे आणि टीका केल्यानंतर ते विरोधकांना एवढ्या पद्धतीनं सुनवायचे की ज्या पद्धतीनं विरोधक म्हणजे केंद्र सरकारवरती खूप जोरात टीका करायचे. स्मृती इराणी आहे, स्मृती इराणी त्यासुद्धा आपल्या डोक्यावरती सिलेंडर घेऊन आंदोलन करत होत्या आणि आता त्याच सरकारमध्ये गॅस सिलेंडरचे भाव 1200 ते 1100च्या दरम्यान आहेत. परंतु नरेंद्र मोदी महागाईतला मा स्वतः काही बोलायला तयार नाही, परंतु त्यांच्यावरच टीका करताना आता तेजस्वी यादव यांनी त्यांचं स्पीच सभेमध्ये कशा पद्धतीनं जाहीर करून दाखवलं आहे ते याच महागाईवरती तेजस्वी यादव यांनी जे प्रचार करत होते तेव्हा त्यांनी नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं केंद्रावरती टीका केली होती तेच या व्हिडिओच्या माध्यमातून तेच त्यांनी प्रचार करताना लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तेव्हा नरेंद्र मोदी काय बोलले होते हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. ऐका तुम्ही नरेंद्र मोदी काय बोलले होते.
अगर इसी प्रकार से महंगाई बढ़ती गई तो गरीब क्या खाएगा? लेकिन प्रधानमंत्री महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है, महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है।
तर नरेंद्र मोदी सांगतायत जर अशाच प्रकारे जर महागाई वाढत गेली तर गरीब व्यक्ती काय खाईल आणि जर अशाच प्रकारे महागाई वाढते आणि यावरती प्रधानमंत्री महागाईमधला मासुद्धा बोलायला तयार नाही, मग काय बोलावं या प्रधानमंत्र्याला, असा नरेंद्र मोदी यांनी सवाल केला होता. तर पुढचा सवाल काय होता नरेंद्र मोदींचा तो सुद्धा ऐका.
इनका अहंकार इतना है, महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है। मरो तो मरो, आपका नसीब।
तर यांच्या प्रधानमंत्र्यांना एवढा अहंकार आहे की महागाईमधला मा बोलायला तयार नाही, मरो तो मरो अपने नसीब से मरो, मरा दे मरा आपल्या नशिबाने मरा, असं नरेंद्र मोदी सांगत होते तेव्हा. आणि आता स्वतः नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत तरीसुद्धा ते महागाईवर महागाईतला मा स्वतःसुद्धा बोलायला तयार नाही. पुढचं विधान काय होतं त्यांचं ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका.
अरे गरीब के घर में चूल्हा नहीं जलता है, बच्चा रात रात रोता है, मां आंसू पी के सोती है, और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है। ये गरीबी का हाल कर दिया है।
तर या महागाईमुळे घरातील चूल सुद्धा पेटत नाही, चूल पेटत नाही तर नाही घरातले बाळ छोटे मुलं आहेत ती रडतात, तर घरातील महिला आहे ती ही सर्व परिस्थिती पाहून रात्री दुःखामध्ये झोपून जाते, परंतु प्रधानमंत्री यावर काहीही बोलायला तयार नाही असं तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं. तर आता नरेंद्र मोदी स्वतः पंतप्रधान असताना महागाईवर जरासुद्धा बोलायला तयार नाही. तर पुढे काय बोलले नरेंद्र मोदी हे सुद्धा ऐका.
वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना, उसको जरा नमस्कार करके जाइए।
गैस सिलेंडर छीन लिए इन लोगों ने और गैस जिस प्रकार से महंगा कर दिया है, याद करके जाइए गरीब।
तर पुढे नरेंद्र मोदी बोलले की या सरकारला गरिबाची पर्वासुद्धा नाही, गरिबीची काही किंमत नाही असं सांगितलं. आणि पुढे मतदान करायला जाण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी काय सांगितलं ते सुद्धा ऐका.
वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना, उसको जरा नमस्कार करके जाइए. गैस सिलेंडर छीन लिए इन लोगों ने और गैस जिस प्रकार से महंगा कर दिया है, याद करके जाइए. गरीब को कुछ मुफ्त में दे दो, उसको चाहिए.
आणि जेव्हा मतदानाला जाल तेव्हा नरेंद्र मोदी यांनी सांगितलं, जेव्हा तो घरातला गॅस आहे ज्याच्या किमती वाढल्या आहेत त्या गॅसला नमस्कार करून तुम्ही मतदान करायला जा, म्हणजेच या लोकांना समजेल की ज्या पद्धतीनं म्हणजेच तुम्ही मतदान योग्य पद्धतीने कराल असं नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं. आणि पुढे त्याने एक वादा केला होता, आश्वासन केलं होतं, ते सुद्धा काय आहे ते ऐका जरा तुम्ही. आणि नरेंद्र मोदी आत्ता काय वादा केला होता आणि तो आता पूर्ण केला का नाही असा लोकांनी प्रश्न विचारल्यावर ED CBIची त्यांच्यावर कारवाई करतात. तर त्यांना आता प्रश्न विचारला की त्यांच्यावरती ED CBI income tax अशा प्रकारच्या धाडी टाकतात. तर पुढचा वादा नरेंद्र मोदी यांनी तेव्हा काय केला होता तो सुद्धा ऐका.
मैं आज वादा करता हूं, दिल्ली सरकार 1.25 लाख करोड़ रुपए का पैकेज देगी. स्पेशल स्टेटस की बात हो, स्पेशल अटेंशन की बात हो, जो भी करने की आवश्यकता होगी दिल्ली में आने वाली नई सरकार उसकी वो प्राथमिकता होगी.
पण ही महागाई वाढते त्यानंतर मी एक तुम्हाला वादा करतो, तुम्हाला आश्वासन देतो, जेव्हा दिल्ली सरकारमध्ये आम्ही जाऊ, मी पंतप्रधान होईन तेव्हा 1.25 लाख करोडचा तुम्हाला पॅकेज देणार, म्हणजे 1.25 लाख करोड रुपये गॅसवरती तुमच्या महागाईवरती आम्ही खर्च करणार आणि महागाई कमी करणार असं सांगितलं होतं नरेंद्र मोदी यांनी. पण नरेंद्र मोदी या 10 वर्षात ज्या पद्धतीनं महागाई वाढले नरेंद्र मोदीच्या काळात त्यावरती नरेंद्र मोदी काही बोलायला तयार नाही. उलट ते धर्माधर्मावर, जातीजातीवर आणि काँग्रेसने केलेल्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात आणि स्वतःच्या विकास कामांवर काही बोलायला तयार नाही, महागाईवर बोलायला तयार नाही. तर तुम्ही मतदानातून ही वाढलेली महागाई, सोन्याचे वाढलेले भाव, पेट्रोलचे वाढलेले भाव, डिझेलचे वाढलेले भाव, ज्या पद्धतीने MSP लागू केला, ज्या पद्धतीनं निर्यात बंदी केली, त्यावरती नरेंद्र मोदी काही बोलायला तयार नाही. हे सर्व लक्षात ठेवून तुम्ही मतदान कराल हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.